Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज tasgaon. Tasgaon आणि कवठेमहांकाळ मतदारसंघातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही नक्की क्लिक करा. केंद्र शासनासह राज्य शासनाच्या विविध योजनांची माहिती आणि शासनाकडून मिळणाऱ्या विविध प्रकारच्या अनुदानाबद्दल तुम्हाला योग्य मार्गदर्शन हवंय तर मग आता चिंता करू नका. आतापर्यंत तब्बल 1200हून अधिक गरजूंना लाभ मिळवून देणारे tasgaon येथील नवनिर्माण कन्सल्टन्सीचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर आकाश कांबळे यांची त्वरित भेट घ्या आणि शासकीय योजनांसह अनुदानाचा लाभ घेऊन आपले भविष्य उज्ज्वल करा. पत्ता कॅनरा बँकेच्या वर, कांचन पेट्रोल पंपा शेजारी, विटा रोड, tasgaon. संपर्क आपल्या स्क्रीनवर. tasgaon तालुक्यातील maratha समाज आता अधिक तीव्रतेने रस्त्यावर उतरलाय. मुंबई येथे आंदोलनाला बसलेल्या maratha बांधवांसाठी तासगावातून 2 ट्रक साहित्य पाठवण्यात आलंय. सर्व समाजातील बांधवांनी एकत्र येऊन मुंबईच्या आंदोलनासाठी मराठ्यांच्या हातात हात दिलाय. tasgaon येथे जोरदार घोषणाबाजी करत maratha समाजाने परिसर दणाणून सोडलाय.
लड़ेंगे जीतेंगे, हम सब करेंगे, लड़ेंगे जीतेंगे, हम सब करेंगे. अरे आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अरे कोणचा म्हणतोय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. हर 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 हर, एक maratha.
maratha समाजाच्या आरक्षण मागणीसाठी मुंबई येथे सध्या मनोज jarangepatil यांचे तीव्र स्वरूपातील andolan सुरू आहे. महाराष्ट्रातून लाखो maratha Mumbai येथील आंदोलनात दाखल झाले आहेत. मात्र मुंबई येथील बहुतांश दुकाने, हॉटेल व इतर आस्थापना सध्या बंद स्थितीत आहेत. त्यामुळे त्या ठिकाणी एकत्रित आलेल्या maratha समाज बांधवांना खाण्यापिण्याची सोय म्हणून राज्यभरातून मदत पाठवली जात आहे. त्यानुसार तासगावातून देखील 2 ट्रक अन्नधान्य, भाजीपाला, अत्यावश्यक वस्तू व पिण्याचे पाणी असे साहित्य मुंबईला पाठवण्यात आले आहे. यावेळी tasgaon येथील बहुउद्देशीय संस्था, संघटना तसेच सर्वपक्षीय कार्यकर्ते व सर्व जाती धर्मातील समाज बांधव एकत्र आले. tasgaon येथील सिद्धेश्वर मंदिरात आणण्यात आलेले साहित्य मुंबई येथे पाठवण्यात आले आहे. किरण देवकुळे यांच्यासह Geo Marathi news, tasgaon.
Geo Marathi, ते धडक ते धडक.